शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा भावासंदर्भातील कांद्याच्या भावात वाढ होणार का, निर्यात होणार का आणि कांदा किती सुधारणा होणार, काय होणार, त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट, संपूर्ण बातमी, घडामोड आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कांदा निर्याती संदर्भातील काय महत्त्वाची अपडेट आलेली आहे संपूर्ण जाणून घेत आहोत. बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघावी विनंती आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो. आहे करू शकता, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. बांगलादेशकडून मर्यादित कांदा आयातीला हिरवा कंदील, देशभरातील शेतकऱ्यांना दिलासा. देशभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. बांगलादेशने कांदा आयातीस परवानगी दिली आहे. त्यामुळं या निर्णयाचा मोठा फायदा कांदा उत्पादक शेतकऱ्यांसह कांदा निर्यातदारांना होणार आहे. बांगलादेश सरकारने 7 डिसेंबरपासून मर्यादित प्रमाणात कांदा निर्यात सुरू करण्यासाठी निर्णय घेतला. देशांतर्गत या ठिकाणी बाजारात दर नियंत्रणात ठेवण्यासाठी बांगलादेश सरकारने दररोज नियंत्रित पद्धतीने आयात परवाने देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार दररोज 50 आयात परवाने दिले जाणार असून प्रत्येकी परवान्यानुसार 30 टन कांदा आयात केला जाणार आहे. त्यामुळे एका दिवसात सुमारे 15,000 क्विंटल कांद्याच्या निर्यातीला परवानगी मिळणार असल्याची माहिती आहे. बांगलादेश हा भारताचा परंपरागत आणि मोठा कांदा आयातदार देश आहे. आणि या ठिकाणी बघितलं तर गेल्या काही महिन्यापासून कांदा आयात बंद असल्यामुळे महाराष्ट्रातील नाशिक, लासलगाव, पिंपळगाव, बसवंत, पुणे, अहिल्यानगर तसेच आशियातील सर्वात मोठ्या कांदा बाजारावर त्याचा विपरीत परिणाम जाणवत होता. आता आयात मार्ग पुन्हा खुला झाल्यामुळे भारतीय कांदा व्यापाराला गती मिळेल, तसेच <coughs> बाजारातील <coughs> दरांना आधार मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. धन्यवाद. लाईक आणि सबस्क्राईब, कमेंट करून महाराष्ट्र. धन्यवाद.